मित्रांनो, परवा एक तुम्हाला सांगतो, आम्ही गोव्याला गेलो होतो आणि गोव्यात गेल्यानंतर माझ्या मित्राला अकाउंटला 400 रुपये कुठल्या तरी अकाउंटवरनं आले आणि योगायोगानं सगळीकडं रील्स पसरायला लागले की स्कॅम, आधी पैसे पाठवायचे, परत रिक्वेस्ट करायची की चुकून माझं तुमच्या अकाउंटला पेमेंट आलं आहे आणि ते मला रिव्हर्स द्या, आणि त्यांना रिव्हर्स दिलं की त्याचे सगळं अकाउंट खाली होतं. अशा रील्स प्रसिद्ध व्हायला लागल्या आणि त्या स्कॅममुळं लोक घाबरून आहेत. तर त्यावेळेला माझ्या मित्राला 400 रुपये आलं आणि एका मुलीचा फोन आला. मुलीचा फोन आल्यानंतर माझ्या मित्रानं मला फोन दिला. तर त्या मुलीला मी विचारलं, बाळा तुझं वय किती आहे? तर ती बोलली 17 वर्षाची. तर मी म्हणलं, बाळा बघ तुझे पैसे आलेले आहेत, माझ्या मित्राच्या मोबाईलवर पैसे आलेले आहेत, तू काय चिंता करू नकोस, फक्त मी कन्फर्मेशन घेतो आणि तुझे पैसे मी रिटर्न पाठवतो, अन्यथा तू कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहतेस सांग आणि मी तिथं कन्फर्मेशन घेतो की तू तिथं राहतेस का खरं, तर मी तुझे 400 रुपये परत पाठवतो आणि तू चिंता करू नको. तर मित्रांनो, त्या मुलीनं काय केलं माहिती आहे, ती गेली नाही एका लेडीजला दिली आणि ती माझी मम्मा बोलती बोला म्हणली, आणि ते मम्मा बोलते म्हणून तिनं काय केलं, ती मम्मा बोलायला अशी चालू केली ना, ती शिवीगाळी वगैरे करू लागली. तर त्यावेळेला तिला एकच सांगितलं की हा स्कॅम आहे, कारण तुला राग काय येतो, 400 रुपये तुला परत पाठवतो हे तुला शब्द दिलेला आहे आणि तुझं पोलीस स्टेशनचं नाव सांग, तर तिनं सांगितलं नाही, म्हणजे ते आम्ही स्कॅममध्ये धरलं. पण ती पुन्हा ती बाई बोलत होती की ते पैसे माझेच आहेत, पाठवा आणि मी गरीब आहे, हे आहे ते आहे. तर मित्रांनो, अजून सुद्धा 400 रुपये माझ्या मित्रांनी रिटर्न पाठवलेले नाही. आणि त्या बाईला आम्ही सांगितलं होतं दुसऱ्या दिवशी तू कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये जा आणि तिथून फोन कर, आम्ही कन्फर्मेशन घेतो व्हिडिओ कॉलवर आणि तुझं ID वगैरे दाखव, आम्ही तुझे पैसे देतो. आज 400 रुपयाची गोष्ट आहे हो, उद्या 40,000 येऊ देत, ते पण परत पाठवू, पण कन्फर्मेशन नाही, कन्फर्मेशन त्यांनी दिलं नाही म्हणून दिलेलं नाहीये. ही एक घटना घडलेली आहे, एवढंच म्हणतो, बाकी काही नाही. माहितीसाठी तुम्हाला सांगावं म्हणून सांगितलं. धन्यवाद.